नमस्कार मंडळी, किचन टिप्स अँड ट्रिक्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या अशा काही टिप्स पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पनीरची भाजी बनवत असताना मसाला आपण बनवतो, त्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करत असताना पनीरचे तुकडे घालावेत, त्यामुळे ग्रेव्ही दाटसर होते आणि बनवलेली पनीरची भाजी चविष्ट होते. उपवासासाठी रताळी पाण्यामध्ये शिजवून न घेता एक चमचा तेलामध्ये जाडबुडाच्या कढईमध्ये वाफवून घ्यावी. छान भाजतात आणि चवीलाही छान लागतात. पालकची भाजी बनवत असताना तुरीच्या डाळीच्या ऐवजी मुगाची डाळ वापरावी. पालकची भाजी चवीला छान लागते. कोणत्याही भाजीसाठी कांदा टोमॅटोची जी पेस्ट आहे ती बनवत असताना कांदा आणि टोमॅटो छान भाजून घ्यावा. बनवलेली ग्रेव्ही छान बनते, चवीलाही छान लागते. पुदिन्याची पानं थोडीशी सुकवून बारीक चिरून एखाद्या हवाबंद डब्यात भरून ठेवावीत. गरजेच्या वेळेला म्हणजेच घरामध्ये पुदिना शिल्लक नसेल तर रेसिपीमध्ये पुदिना पावडर आयत्या वेळेला वापरता येते. लसूण सोलून फ्रीजमध्ये जर ठेवला तर काही दिवसानंतर लसूणला कोंब येतात, म्हणून लसूण सोलून फ्रीजमध्ये जास्त दिवसासाठी ठेवू नये. बाजारातून विकत आणलेलं आलं जास्त दिवस टिकावं म्हणून आल्याचा तुकडा जो आहे तो कुंडीमध्ये पुरून ठेवावा. गरजेनुसार वापरता येतो, जास्त दिवस खराब होत नाही. कोणत्याही डाळीची आमटी बनवत असताना फोडणीमध्ये थोडासा हिंग घालायचा, म्हणजे बनवलेली आमटी चवीलाही छान लागते. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी मिश्र डाळीचे डोसे बनवून खाल्ल्यानंतर वजन कमी होण्यास मदत होते. पुरणपोळीसाठी पुरण बनवत असताना डाळीमध्ये गूळ मिक्स करत असताना थोडीशी सुंठ पावडर आणि बडीशेप बारीक करून घालावी, त्यामुळे पुरणपोळीला छान चव येते, बनवलेली पुरणपोळी चविष्ट बनते. बटाट्याचे सारण बनवून समोसे खाण्याचा कंटाळा आला असेल तर कधीतरी मक्याचे दाणे वापरून समोसे बनवून पहा. बनवलेले समोसे चवीला छान लागतात. बिर्याणी बनवत असताना जो तांदूळ घेणार आहे तो जुना तांदूळ वापरावा. बिर्याणीसाठी शक्यतो बासमती जुना तांदूळ वापरायचा, म्हणजे बिर्याणी छान होते. उन्हाळी पदार्थांमध्ये सालपापड्या बनवायच्या असतील तर तांदळाच्या ऐवजी ज्वारीच्या, नाचणीच्या सालपापड्या बनवा, चवीलाही छान लागतात आणि पौष्टिकही आहेत. सकाळी प्रत्येक गृहिणीची टिफिन बनवत असताना गडबड होते, तर सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी जर भाजी बनवायची असेल तर मसूरच्या डाळीची सुकी भाजी बनवा. भाजी झटपट होते आणि चवीलाही छान लागते. बाजारातून आणलेल्या भाज्या स्वच्छ करून फ्रीजमध्ये जर ठेवल्या तर आयत्या वेळी वापरता येतात. स्वयंपाक करताना घाई गडबड होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.